नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी आज पुन्हा तिसऱ्यांदा तुम्हाला सांगतोय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, मनसे आणि उद्धव सेना यांची युती होणार नाही, दोघे भाऊ एकत्र येणार नाहीत. महापालिका निवडणुका दोघेही आपापल्या पद्धतीनं लढून मोकळे होतील. मित्रांनो, एक थोडंसं अश्लील उदाहरण देतो की समाजामध्ये दोन पद्धतीचे पुरुष असतात. म्हणजे कामवासना आटोपल्यानंतर काही पुरुष क्षणार्धात स्त्रीकडे पाठ करून झोपतात, घोरायला लागतात, आणि काही पुरुष अजिबात दूर जात नाहीत, ते उलट आणखी जवळ येऊन बिलगतात. या पद्धतीचे नेते विशेषतः राजकारणामध्ये मी अनेकदा बघितले आहेत, किंबहुना तुमच्या आमच्या सभोवताली या पद्धतीची माणसं असतात. मला स्वतःला त्याच पद्धतीचं आवडतं की अमुक एखाद्यानं तुम्हाला सहकार्य केलं असेल, मदत केली असेल किंवा तुमचं जर त्याच्यावर मनापासून प्रेम असेल तर तुम्ही त्याला सोडता कामा नये त्या कामवासना पद्धतीनं. पण सहसा ते घडत नाही. गरज सरो वैद्य मरो पद्धतीनं वागणारे जागोजाग तुम्हाला आपल्या या राज्यामध्ये आढळतात. राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये महत्त्वाचं सांगायचं झाल्यास त्यांचा जो स्वभाव आहे तो न विसरणाऱ्या, दूर न करणाऱ्या पुरुषांसारखा, आणि त्यांच्या नेमका विरुद्ध स्वभाव त्यांच्या या भावाचा, अर्थातच उद्धव ठाकरे यांचा. वास्तविक उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकमेकांचे केवळ चुलत बंधू नाहीत, कारण राज आणि उद्धव या दोघांच्या आई सख्या बहिणी, म्हणजे सख्या बहिणी सख्या जावा, त्यामुळे ते नातं अधिक गडद असतं. पण त्या नात्याचं भान देखील उद्धव यांनी कधी ठेवलं नाही, राखलं नाही. किंबहुना अलीकडे अनेकदा सांगितलं जातं की राज आणि उद्धव यांच्यामध्ये फोनवरून तरी निदान बोलणी व्हावी. पण ज्या उद्धव ठाकरे यांनी आपल्या मावशीच्या पंच्याहत्तरीला फोन केला नाही किंवा अमित ठाकरे यांना मुलगा झाल्यानंतर त्याचं साधं अभिनंदन केलं नाही, त्या उद्धव यांचा स्वभाव त्यांच्या अखेरच्या श्वासापर्यंत बदलेल दूर दूरपर्यंत वाटत नाही. पण राज यांचं नेमकं वेगळं आहे.
त्यांची एखाद्याशी मैत्री झाली, ओळख झाली किंवा अमुक एखादा त्यांच्या कामात आला तर ते सहसा त्याला विसरत नाहीत. आणि त्यामुळेच जेव्हा उद्धव ठाकरे यांनी राज यांना ऐनवेळी धोका दिला, दगा दिला, दगाफटका केला, दूर केलं, बाहेर काढलं, तेव्हा राज यांची पॉझिटिव्ह सकारात्मक वृत्ती असल्यामुळेच ते तग धरून बस राहिले. अन्यथा राज यांना वेड लागलं असतं. त्यांच्याऐवजी तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस असता तर या धक्क्यातून कधीही सावरला नसता. सैरावैरा धावत सुटला असता, डोक्यावरचे केस उपटले असते, एकटाच आढ्याकडे बघत बसला असता. पण राज हिंमत हरले नाहीत, ते शांत राहिले. फार तर सिगारेटचे दोन जास्त झुरके त्यांनी त्यावेळी मारले असतील, पण हिंमत हरले नाही. कारण त्यांना ठाऊक होतं की आजचा दिवस उद्या नसतो आणि उद्याचा दिवस आज नसतो, आणि नेमकं तेच घडलं. वास्तविक त्याच वेळी जे र बाळासाहेबांच्या मनात होतं, इतर साऱ्यांना त्या शिवसेनेमध्ये, आपल्या या राज्यामध्ये, राज्यातल्या राजकीय वर्तुळात प्रत्येकाला वाटत होतं, ते जर त्याच वेळी घडलं असतं तर ही दुर्दशा बघण्याची वेळ उद्धव ठाकरेंवर आली नसती. म्हणजे बाळासाहेब यांच्या निवृत्तीनंतर शिवसेनेची धुरा जर राज ठाकरे यांच्या हाती सोपवल्या गेली असती तर राज आणि उद्धव त्याचप्रमाणे शिवसेनेचं महत्त्व संपलं नसतं, ते अबाधित राहिलं असतं. पण उद्धव यांनी मोठ्या खुबीनं बाळासाहेबांना कानात नेमकं सांगितलं आणि बाळासाहेबांनी साऱ्यांदेखत उद्धव ठाकरे त्यांचे पुढले वारसदार म्हणून जाहीर केलं आणि राज ठाकरे यांना एकाकी सोडलं. राज बाहेर पडले, त्यांनी मनसेची स्थापना केली. हा सारा इतिहास अर्थातच तुम्हाला माहिती आहे. पुन्हा एक राजकीय गुपित तुमच्यासमोर मी आज फोडणार आहे. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर उद्धव ठाकरे अस्वस्थ आहेत. उरली सुरली सत्ता आणि शिवसेना आपल्या हातून सटकणार आहे, संपणार आहे, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यातून ती अस्वस्थता आहे. त्यातून त्यांची राज ठाकरे यांच्याशी जुळवून घेण्याची धडपड सुरू आहे.
पण राज ठाकरे यांच्या समोर कोणत्या तोंडानं हात पसरावेत या विवंचनेत ते आहेत. त्यांचा तो खोटा स्वाभिमान त्यांना नडतो आहे. राज ठाकरे गंमत बघताय. त्यांना माहिती आहे की उद्धव ठाकरे आपणहून त्यांच्याकडे येणार नाहीत आणि आता राज ठाकरे पूर्वीचे नाहीत, त्यांना उद्धव यांची गरज नाही. भलेही त्यांना यश मिळत नसेल, भलेही त्यांना निवडणुकांमध्ये अपयश पदरी पडत असेल, पण त्यांचं जे अस्तित्व अगदी सुरुवातीपासून आहे राजकीयदृष्ट्या ते आजही टिकून आहे आणि टिकून राहणार आहे. राज ठाकरे महत्त्वाकांक्षी आहेत, पण महत्त्वाकांक्षेपोटी काहीही चूक करण्यास ते तयार नाहीत, कारण त्यांना उद्धवने नेमकी अक्कल राजकीयदृष्ट्या सुक शिकवली आहे. कुठेही भावनिक न होता यापुढे निर्णय घ्यायचे नाहीत हे राज ठाकरे यांना कळून चुकलं आहे. ते देखील मी नेमकं तुम्हाला सांगणार आहे की राज का त्यातून सावरले आहेत, नेमकं काय शिकले आहेत. पण पुन्हा एकदा तेच की राज यांना माहिती आहे की महापालिका निवडणुकीदरम्यान उद्धव यांना राज यांच्याशी जुळवून घ्यायचं आहे, युती करायची आहे आणि एकदा का उद्धव ठाकरे यांच्या मनासारखे त्या मुंबई महापालिकेत नगरसेवक निवडून आलेत तर पुन्हा एकदा ते पुढल्या क्षणी राज ठाकरे यांची अवस्था पूर्वीसारखी करून मोकळे होतील, राज यांना दूर करून मोकळे होतील. आपल्यापेक्षा राजकीयदृष्ट्या राज ठाकरे यांचं महत्त्व उद्धव ठाकरे कधीही वाढू देणार नाहीत, त्यांना ते सहन होणार नाही. आदित्यपेक्षा अमित पुढे जाणं त्यांना मान्य नाही. त्यामुळे राज ठाकरे यांना हे माहिती आहे, त्यांनी ते ओळखलं आहे की हे सारं काही फक्त महापालिका निवडणुकांपुरतं आहे आणि एकदा का महापालिका निवडणुकांमध्ये त्या भारतीय जनता पक्ष महायुतीसमोर उद्धव ठाकरे यांना मनासारखं यश मिळवलं यश मिळालं की ते पुन्हा एकदा त्यांचा कचरा करून मोकळे होते. त्यामुळे राज नेमकी कोणतीही चूक करणार नाही. आता नेमका तुम्हाला एक गौप्यस्फोट मी सांगतोय. तुम्हाला ते माहिती आहे की अलीकडे जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या गटातून विशेषतः ज्या पद्धतीनं हवा निर्माण करण्यात येत हवा निर्माण करण्यात येते आहे, पुड्या सोडण्यात येत आहेत की राज आणि उद्धव यांची युती होणार आहे, दोघं एकत्र येणार आहेत, त्याच दरम्यान काही राजकीय हालचाली तुमच्या नजरेनं देखील टिपल्या असतील. म्हणजे राज ठाकरे यांच्या गाठीभेटी कुठल्याही पद्धतीनं किंवा कोणत्याही बोलणी उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या नेत्याशी सुरू नाहीत झालेल्या नाहीत. त्याऐवजी वेगळ्या पद्धतीनं अगदी सेपरेट याच राज यांची बोलणी एकाच वेळी भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सेनेचे एकनाथ शिंदे या दोघांची बोलणी सुरू आहेत. नेमका त्या देवेंद्र फडणवीसांचा सल्ला मानायला एका पायावर राज ठाकरे तयार आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुकांमध्ये युती ही एकनाथ शिंदे यांच्याशी की भारतीय जनता पक्षाशी तेवढा काय निर्णय बाकी आहे आणि तेच नेमकं त्यातून घडणार आहे. राज ठाकरे यांच्या मनसेची युती ही एकतर एकनाथ शिंदे किंवा भारतीय जनता पक्षाशी झालेली असेल, ती कदापिही उद्धव ठाकरे यांच्याशी होणार नाही आणि ते कधीही घडणार नाही. उद्धव ठाकरे हे क्षणिक फायद्याचा विचार करतात. त्यांना वाटतं की समोरची माणसं उल्लू आहेत, पण राजकीय नेता राजकारणात मुरलेले कधीही उल्लू नसतात, बेवकूफ नसतात, बेसावध नसतात. एखादाच राज ठाकरेसारखा भावनिक माणूस असतो, भावनाप्रधान असतो, जो भावाचं नातं जपत असतो, नात्यातलं प्रेम त्याला माहिती असतं. आणि त्याच ठिकाणी राज ठाकरे यांची मोठी चूक झाली. अगदी सुरुवातीपासून उद्धव ठाकरेंनी सारं काही वेल प्लॅन्ड ठरवलेलं होतं. त्यांना बाळासाहेब ठाकरेंची जागा नक्की घ्यायची होती, पण त्यांना माहिती होतं की आपण कमकुवत आहोत, आपल्या एकट्यानं ही लढाई लढणं शक्य नाही. कारण शिवसेनेमध्ये तोपर्यंत याच उद्धव ठाकरेंच्या तोडीचे किंवा त्यांच्या कितीतरी पुढे गेलेले नेते त्यावेळी शिवसेनेत होते, ज्यांना बाळासाहेबांची त्यांच्या निवृत्तीनंतर जागा घ्यायची होती. पण उद्धव ठाकरे यांना कधीही दूरदूरपर्यंत ते मान्य नव्हतं. पण उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांची बाजू घे जागा घेतील हे कोणाच्याही मनात नव्हतं, कोणालाही दूरदूरपर्यंत वाटत नव्हतं. ज्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या मनात अगदी ठाकरे घराण्यांपासून तर त्यावेळच्या शिवसेनेतल्या नेत्यांमध्ये किंवा राज्यातल्या प्रत्येक राजकीय वर्तुळामध्ये बाळासाहेबांची जागा फक्त आणि फक्त राज ठाकरे घेणार आहेत हेच साऱ्यांना माहिती होतं.
पण उद्धव बेरकी होते, हुशार होते आणि राज ठाकरे भावनिक होते, बेसावध होते. उद्धव ठाकरे यांनी राज यांना त्याच पद्धतीनं बेसावध ठेवलं आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत जेवढे त्या शिवसेनेते शिवसेनेतले गणेश नाईक नारायण राणे पद्धतीचे जे बलाढ्य नेते होते त्या साऱ्यांना राज यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिवसेनेतून बाहेर काढलं, त्यांना नोव्हेअर केलं. पण येथेच उद्धव ठाकरे थांबले नाहीत, तर सरते शेवटी ज्या राज ठाकरे यांच्या भरवशावर उद्धव यांना हे यश मिळालं होतं त्याच राज ठाकरे यांना उद्धव ठाकरेंनी दगा दिला, संपवला, बाहेर काढलं, मनसे काढायला लावली. पण उद्धव ठाकरे यांच्या हाती मातोश्री आली, सत्ता आली, पैसा आला, बाळासाहेबांची जागा त्यांना मिळाली, पण ते सारं क्षणिक आहे, ते क्षणभंगूर आहे. हे बेरकी उद्धव ठाकरे यांच्या लक्षातच आलं नाही. ते शरद पवार पद्धतीनं वजाबाकीचं राजकारण खेळत होते, पण ते ओव्हर कॉन्फिडंट होते आणि इथेच उद्धव ठाकरे चुकले. म्हणूनच उद्धव पुढे संपले आणि राज ठाकरे राजकारणामध्ये ताकद नसताना तगले, राजकीयदृष्ट्या जिवंत राहिले. मित्रांनो, यालाच राजकारण म्हणतात. आता राज ठाकरे पूर्वीच्या पद्धतीनं उद्धव यांच्या बाबतीत कधीही भावनिक होणार नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधीही एकत्र येणार नाहीत. तूर्त एवढेच मित्रांनो, नमस्कार.